नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीच्या जाहिराती दोन मार्चपासून यायला सुरुवात झाली, आपणा सर्वांना माहीत आहे. मात्र मधील दोन दिवस आपल्या चॅनलतर्फे अपडेट्स जाहिराती संदर्भात वेळेवर देता नाही आले, त्याच्याबद्दल मित्रांनो या चॅनलतर्फे सर्वांची एकदा दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आता मात्र या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून S E B C प्रवर्गाच्या राज्यातील एकूण या ठिकाणी ज्या जागा आहेत, कोणकोणत्या महानगरपालिका किंवा नगरपालिका किंवा जिल्हा परिषदा, मित्रांनो यामध्ये आपण एकूण जागांची आकडेवारी पाहणार आहोत आणि एकूण जागा किती या ठिकाणी उपलब्ध आहेत S E B C प्रवर्गासाठी. त्याचबरोबर आज वर्तमानपत्रामध्ये जी नाराजी व्यक्त केलेली आहे S E B C प्रवर्गाने, त्या संदर्भात आलेल्या महत्त्वाची मित्रांनो बातमी आहेत, माहिती आहे, त्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. S E B C प्रवर्गातील उमेदवारांसाठी बघा, चंद्रपूर मनपा या ठिकाणी एक ते पाच या वर्गासाठी एकूण चार जागा आहेत. विगतवारी आपल्यासमोर आहे. सांगली नऊ, कराड मनपा, कराड नपा सहा, करमाळा न नगरपालिका एक, मुरुड नगरपालिका एक, फलटण एक, असे पद्धतीने मित्रांनो या सर्व नगरपालिका आहेत. त्यानंतर बघा जिल्हा परिषद आपल्यासमोर आहेत, भंडारा, बुलढाणा, भंडाऱ्यामध्ये वीस आहेत, त्यानंतर परभणीमध्ये एकसष्ट आहेत, सांगलीमध्ये अडतीस आहे, सिंधुदुर्गमध्ये सत्तावीस आहेत, पिंपरी चिंचवड मनपामध्ये चौदा आहेत. अशा एकूण बघा सहा ते आठ या वर्गाच्या एक फक्त दोनशे दोन जागा आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये बघा, ज्या जिल्हा परिषदेमध्ये जागा आहेत त्यांचीच फक्त माहिती आहे, जे ज्या जिल्हा परिषदेमध्ये किंवा मनपामध्ये जागा नाही आहेत त्यांचा मात्र उल्लेख या यादीमध्ये केलेला नाही. आता एक ते आठ, एक ते आठ या वर्गाच्या जागा बघा कोणकोणत्या जिल्हा परिषदेमध्ये आहेत, बहात्तर जागा आहेत. रत्नागिरीमध्ये एकशे दोन जागा आहेत मित्रांनो. रायगड म-, जिल्हा परिषदेमध्ये, नवी मुंबई मनपामध्ये नऊ जागा आहेत, पिंपरी चिंचवड मनपामध्ये एक ते आठ या वर्गाच्या वीस जागा आहेत, तासगाव नगरपालिकेमध्ये एक जागा आहे. अशा एकूण मित्रांनो सर्व एक ते आठ वर्गाचे एक ते पाच आणि सहा ते आठचे मिळून दोनशे बेचाळीस या ठिकाणी जागा त्यांनी दाखवलेल्या आहेत. त्याबरोबर बघा सर्व एकत्रित या ठिकाणी मिळून जिल्हा परिषद, मनपा आणि नगरपालिका अशा तीनही या ठिकाणी व्यवस्थापनाच्या शाळांमधून मिळून मित्रांनो एकूण चारशे एकोणऐंशी जागा ह्या S E B C प्रवर्गा संवर्गासाठी उपलब्ध आहेत आपल्या भरतीसाठी. मित्रांनो ही या ठिकाणी उमेदवारांचं म्हणणं असं आहे की एवढी मोठी भरती या ठिकाणी होत आहे, समाज एवढा मोठा आहे महाराष्ट्रामध्ये, तर एवढ्या जागा कमी का आहेत? त्या संदर्भात आलेल्या विविध वर्तमानपत्रामध्ये आज पाच मार्च दोन हजार एकोणीस रोजी आलेल्या बातम्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजच्या लोकमत वर्तमानपत्रामध्ये शिक्षकोत्सुक बेरोजगारांमध्ये संताप, सात मार्च पासून पुन्हा बेमुदत उपोषण, चौतीस पैकी तेहतीस जिल्ह्यात खुल्या प्रवर्गाला शून्य जागा, अशा शीर्षकाची बातमी आलेली आहे बघा. उर्वरित तेहतीस जिल्हा परिषदेमध्ये एकही शिक्षकाचे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार नाही. जागा वाढविण्याच्या मागणीसाठी पुन्हा एकदा बेरोजगारांची संघटनेतर्फे बेमुदत उपोषण सुरू करण्यात येणार असल्याचे संतोष मगर यांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो या ठिकाणी मह मित्रांनो, D T Ed B Ed student association चे संस्थापक संतोष मगर सर यांनी गुरुवारपासून उपोषणाची हाक या ठिकाणी दिलेली आहे. बघा, ज्या प्रवर्गाला जागा नाहीत त्या प्रवर्गाला नियमानुसार जागा देण्यात याव्यात, त्यासाठी शिक्षक भरतीच्या जागा वाढवून मिळाव्यात. तसेच खुला प्रवर्ग, एन टी टी प्रवर्ग यांसह अन्य प्रवर्गाच्या देखील जागा कमी आहेत, त्या देखील जागांचा विचार व्हावा. यासाठी येत्या सात मार्चपासून पुन्हा एकदा शिक्षण आयुक्तासमोर उपोषणासाठी बसणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे, मराठा उमेदवारांना तीनशे एकतीस जागांवर संधी अशा आशयाची ही बातमी आहे. या ठिकाणी नक्कीच संताप व्यक्त केला जात आहे, कारण पुरेसं प्रतिनिधित्व शिक्षक भरतीमध्ये विशिष्ट समाजाला या ठिकाणी दिलं जात नाही. यासाठी ही मित्रांनो उपोषणाचं या ठिकाणी अस्त्र उपारले उपसलेल्या उमेदवारांनी. मित्रांनो, अशीच महत्त्वाच्या माहितीसाठी या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा.